नमस्कार, बातमी आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर दगडफेकीचा हल्ला झाला. या हल्ल्यातून ते थोडक्यात बचावलेले आहे. नेमकी काय घडलेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप Youth India channel मध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. Youth India चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला राजकीय व सामाजिक व शैक्षणिक घडामोडीची सर्वप्रथम बातमी आपल्याला युट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. चला तर वळूया आपण व्हिडिओमध्ये. उत्कर्षा रुपवते जे की त्यांची पूर्ण हयात काँग्रेसमध्ये गेली होती, त्यांचे वडील रुपवते हे सुद्धा काँग्रेसमध्ये होते. तत्पूर्वी उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेस सोडून वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश करून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून त्यांनी आपली उमेदवारी मिळवली होती. या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची एंट्री झाल्याने एक तिसरा पर्याय म्हणून खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे लोक बघायला लागले. त्यानंतर ते आपला प्रचार, अकोला तालुक्यातील प्रचार संपून परत आपल्या संगमनेर इथं परत असताना त्यांच्या गाडीवर दगडफेकीचा हल्ला करण्यात आला. हा हल्ला चितळवाडी या गावामध्ये करण्यात आलेला होता. त्या गाडीवर खूप मोठं नुकसान झालं. याच्यातून उत्कर्षा रुपवते हे थोडक्यात बचावलेले आहे. नेमकी काय घडलं असेल, त्यांच्यावर गाडीवर हल्ला करण्याचा काय कारण असेल हे अद्याप कळलेलं नाहीये. पोलीस याचा शोध घेत आहे. तरी आपल्याला काय वाटतं, हा हल्ला करण्यामागचा काय हेतू असेल, तरी आपण कमेंटच्या माध्यमातून आपण आपले मत व्यक्त करावे. पण हा असा हल्ला होणं खूप दुःखद बातमी आहे, हा निषेधार्ह बातमी आहे. याचा सर्व क्षेत्रामधून निषेध व्हायला हवा. एक महिला उमेदवाराच्या गाडीवर तुम्ही दगडफेक करता हे खूप दुःखाची बातमी आहे. तरी देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपण आपले मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद.